जनसंघाचा माणूस कधी निवडून आला नाही, त्यांना ते माहीत पण नाही. अशा राज्यांमध्ये सुद्धा दोन हजार चौदा साली केवळ ओबीसी माणूस प्रधानमंत्री बनणार म्हणून त्या राज्यांमध्ये भाजपचे खासदार निवडून आले दोन हजार चौदाला, केवळ ओबीसी म्हणून. लक्षात घ्या. आता हे त्रिपुरा पूर्ण आदिवासी राज्य आहे, तिथे तर काही संबंधच नाही जनसंघ भाजपचा आणि आर एस एसचा. पण त्रिपुरामध्ये पंचवीस टक्के ओबीसी आहेत आणि तिथल्या कम्युनिस्ट सरकारने या ओबीसींना गेल्या पंचवीस वर्षात आरक्षण दिलं नाही. ते ओबीसी जागृत झाले त्रिपुरामधले आणि ते जागृत झालेले ओबीसी मोदी साहेबांनी पाहिलेत आणि मोदी साहेबांनी घोषणा केली की जर आमच्या भाजपचं सरकार जर त्रिपुरामध्ये आलं तर आम्ही ओबीसींना आरक्षण देऊ. आणि त्याचा परिणाम काय झाला ते मी बघताय त्रिपुरामध्ये. त्रिपुरामध्ये जो सत्ता बदल झाला तो केवळ ओबीसीमुळे झालेला आहे, लक्षात घ्या. तर ही प्रचंड एवढी मोठी ओबीसींची ताकद आज फक्त राजकीय दृष्ट्या जागृत आहे, सामाजिक दृष्ट्या जागृत नाही. आर्थिक दृष्ट्या तर अजिबात काही माहितीच नाही. सरकारी तिजोरी म्हणून काहीतरी भानगड असते, तिथं आपला काहीतरी वाटा असतो, हे माहीतच नाही. आणि हे ओबीसी जोपर्यंत तुम्ही आर्थिकदृष्ट्या जागृत होत नाहीत तोपर्यंत तुमचा विकास नाही. तुम्ही फक्त सरकारी तिजोरी भरण्याचंच काम आतापर्यंत करीत आहेत. सरकारी तिजोरीमधून हिस्सा मागण्याचं जोपर्यंत तुम्हाला भान येत नाही तोपर्यंत तुमचा विकास होणं शक्य नाही. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघता ना की बौद्धांचा किती विकास झाला आहे, त्यांचे किती I S officer झालेले आहेत, त्यांचे किती मोठमोठे पदांवर माणसं गेलेली आहेत, मंत्री झालेले आहेत, आमदार झालेले आहेत, खासदार झालेले आहेत. कारण त्यांना हक्काची जाणीव आहे, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सगळ्या हक्कांची जाणीव आहे बौद्धांना, दलितांना, आदिवासींना पण आहे, त्यांनाही मिळतो, ओबीसींना नाही. म्हणून आज ओबीसी कुत्र्या मांजऱ्यापेक्षाही जास्त, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की आम्ही सुटाबुटात फिरतो आहोत, आमचं व्यवस्थित चाललंय, सकाळ संध्याकाळचं जेवण मिळतं आहे, पण लोकशाहीमध्ये केवळ दोन वेळचं जेवण मिळणं म्हणजे तो माणूस नाही. जनावर पण पोट भरतात सकाळ संध्याकाळ, कुत्रा पण पोट भरतो सकाळ संध्याकाळ, पण कुत्र्याला मा-, माणूस म्हणून आपण किंमत नाही देत. आपण माणूस म्हणून केव्हा आपली गिनती होईल ओबीसींची? हे बघा, ओबीसींची जनगणना होत नाही म्हणजे ओबीसींची गिनती होत नाही. आपण एखाद्याशी भांडण झालं तुला काय म्हणतो, चल मी तुला नाही गिनत, म्हणजे मी तुला नाही गिनत, तू अगदी कचऱ्यापेक्षाही तुला किंमतच नाही देत, तुला मी नाही गिनत याचा अर्थ काय होतो की तू कचऱ्यापेक्षाही कमी किमतीचा आहे, तुला नाही सन्मान देत. आम्ही ओबीसींची गिनती करत नाही, आम्ही ओबीसींची जनगणना करत नाही म्हणजे तुमची गिनती करत नाही, म्हणजे तुम्ही माणसं नाहीत.
त्यांच्या लेखी ओबीसी हा माणूस माणूस नाही. कुत्रा मांजर, अरे कुत्र्या मांजरांची बी जनगणना होते, गायींची जनगणना होते. आता गायीच्या नावाने काहीतरी ते आधार कार्ड वगैरे काढतायत, लक्षात घ्या. पण ओबीसीचा विचार करायला तयार नाही. ओबीसी त्यांना केव्हा आठवतो? मतदानाच्या वेळेस. लक्षात घ्या, मतदानाच्या वेळेस. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये ओबीसींची जनगणना व्हावी म्हणून पार्लमेंटमध्ये जे जे खास खासदार आक्रमकपणे लढत होते, मी ही दोन हजार दहा अकराची गोष्ट सांगतोय. दोन हजार दहा अकरामध्ये जे ओबीसी खासदार पार्लमेंटमध्ये झगडत होते जनगणना व्हावी म्हणून, ते सगळे ओबीसी खासदार आज संसदेच्या पार्लमेंटच्या बाहेर आहेत. त्यांच्यापैकी काही जेलमध्ये आहेत, काही मारले गेलेले आहेत आणि काहींना पार्लमेंटमधून हद्दपार केलेला आहे. सगळे तुम्ही डोळ्यासमोर आणा चित्र की दोन हजार दहा अकराला ओबीसी जनगणना व्हावी म्हणून जे खासदार झगडत होते ते आज जेलमध्ये आहेत की नाही? प्लॅनिंग करून जेलमध्ये टाकलेलं आहे. भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही आहे. भ्रष्टाचाराच्या आधारावर जर लोकांना जेलमध्ये टाकायचं ठरलं तर या देशातल्या राज्यकर्त्यांना जेलमध्ये ठेवण्यासाठी पाकिस्तानच्या जेल आपल्याला भाड्याने घ्याव्या लागतील. भारताच्या फूट अगदी पूर्ण भरून जातील, भारताच्या सगळ्या जेल पूर्ण भरून जातील. आता कुठल्या जेलमध्ये ठेवायचं म्हणून पाकिस्तानच्या जेल तुम्हाला भाड्याने घ्याव्या लागतील. इतके राज्यकर्ते भ्रष्टाचाराच्या नावाखाली जेलमध्ये टाकले जाऊ शकतात. भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही आहे. दोन हजार तुम्ही ओबीसी जनगणनेसाठी तुम्ही झगडले तर त्याची किंमत अशा पद्धतीने मोजावी लागते. आता अनेक लोक मला म्हणतात की या पुस्तकावर मुंडे साहेबांचा फोटो आहे, भुजबळ साहेबांचा फोटो आहे, जयललिताबाईंचा फोटो आहे, मुलायम लालू प्रसादांचा फोटो आहे. का फोटो आहे? हे सगळे झगडणारे होते ओबीसीच्या प्रश्नावर आणि जनगणनेच्या प्रश्नावर म्हणून फोटो टाकला आहे. आता आमच्या काही अति अभ्यासू लोकांना आणखी प्रश्न पडतो की इथं जयललिताबाईंचा फोटो काय, ही तर ब्राह्मणबाई आहे. आणि आणखी काही अति अभ्यासू लोक आम्हाला असा प्रश्न विचारतात की मोदी हे खोटे ओबीसी आहेत, असा आता प्रचार चालू आहे. आमच्या ओबीसीच्या दृष्टीने मोदी खोटा ओबीसी आहे की खरा ओबीसी हा आमच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न नाही. आमच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न काय आहे की या देशाचा तो पहिला क्रांतिकारक माणूस नरेंद्र मोदी की ज्याने ओबीसी म्हणून मतदान मागितलं.
हा एक प्रकारे ओबीसींचा सन्मान आहे आणि ते आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे, लक्षात घ्या. खोटा ओबीसी खरा ओबीसी हा प्रश्नच नाहीये. ही दलित जयललिताबाई ब्राह्मणबाई आहे, पण जय तामिळनाडूमध्ये जे दोन पक्ष आहेत, द्रमुक आणि अण्णा द्रमुक, हे दोन्ही पक्ष ओबीसींचे पक्ष आहेत. द्रमुक आणि अण्णा द्रमुक ओबीसींचे पक्ष आहेत आणि ओबीसींच्या पक्षाची प्रमुख जयललिताबाई ही ब्राह्मण आहे. ओबीसी हा जातीवादी नाही आहे. ओबीसींचा पक्ष असला म्हणजे ओबीसीच माणूस प्रमुख असला पाहिजे असं ओबीसींना काही बंधन नाही. ज्याला आम्ही प्रमुख करू त्याने ओबीसींच्या हिताचं काम केलं पाहिजे, एवढीच भूमिका ओबीसींची आहे. मग तो ब्राह्मण असला तरी चालेल, तो मराठा असला तरी चालेल, तो दलित असला तरी चालेल. या जयललिताबाईने ओबीसींसाठी जे काम केलेलं आहे ते एकाही ओबीसी नेत्याने केलेलं नाही, एकाही ओबीसी नेत्याला करता आलं नाही असं काम जयललिताबाईंनी केलेलं आहे. एकोणीसशे त्र्याण्णवला जेव्हा मंडल आयोगाचा निकाल आला, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, सुप्रीम कोर्टाने मंडल आयोगाच्या निकालात स्पष्टपणे सांगितलं की पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण देऊ नये, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त राखीव जागा ठेवू नये. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाचा संदर्भ घेऊन केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना पत्र पाठवलं की जर तुमच्या राज्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण असेल तर ते ताबडतोब कमी करा. तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, एकोणसत्तर टक्के, पन्नास टक्के ओबीसींना पन्नास टक्के राखीव जागा, चालू पन्नास टक्के ओबीसींना पन्नास टक्के राखीव जागा तामिळनाडूमध्ये, तेवढ्याच प्रमाणात केरळमध्ये पण आहे. स्वामी पेरियार नावाचे जे महान नेते होऊन गेले तिथले स्वामी पेरियार, ज्यांचा पुतळा आता फोडण्याची बातमी वाचली तुम्ही वाचली असेल, आणि स्वामी पेरियारांचा पुतळा फोडल्यानंतर तिथल्या ओबीसी कार्यकर्त्यांनी काय काय पराक्रम केले तेही तुम्हाला माहित आहे. तामिळनाडूमध्ये काल ब्राह्मणांचा मोर्चा निघाला. तामिळनाडूमध्ये बघा, देशातला पहिला ब्राह्मणांचा मोर्चा तामिळनाडूमध्ये निघाला. कशासाठी निघाला? कशासाठी? तर म्हणाले तामिळनाडूमधले ओबीसी संतापलेले आहेत, स्वामी पेरियारांचा पुतळा ब्राह्मणांनी तोडला म्हणून. आणि आता ओबीसी काय करतायत तिथं, ब्राह्मण दिसला की त्याला पकडायचं आणि त्याची त्याचं जानवं कापायचं, ब्राह्मण दिसला की त्याचं जानवं कापायचं, त्याला मारायचं नाही, त्या ब्राह्मणाला मारायचं नाही. पुतळा फोडला म्हणून तुला काही शिक्षा नाही बाबा, पुतळा फोडला आणि तू आमच्या नेत्याचा तुझं जानवं तोड आता.
जानवं तोड आंदोलन तामिळनाडूमध्ये आता जोरात चालू आहे आणि आमच्या जानव्यांचं संरक्षण शासनाने करावं म्हणून तामिळनाडूचे ब्राह्मण मोर्चे काढतायत. हे तामिळनाडूच्या ओबीसी कार्यकर्त्यांचं खरं काम आहे, लक्षात घ्या. आंदोलन कसं करावं? हिंसाचारी आंदोलन करायचंच नाही, पण शिक्षा तर झाली पाहिजे, रक्त नाही निघालं पाहिजे, पण दणका तर दिला पाहिजे. हे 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 खरं ओबीसीचं काम आहे, लक्षात घ्या. तर तामिळनाडू सरकारला पण ते पत्र गेलं केंद्र सरकारचं, की तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी लिहिलं, त्यावेळेस जयललिताबाई होत्या, त्यांनी सांगितलं की तामिळनाडूमध्ये सिक्स्टी नाईन पर्सेंट आरक्षण आहे, ते तुम्ही पन्नास टक्क्यावर आणा. केंद्र सरकारचं हे पत्र आणि सुप्रीम कोर्टाचा तो निकाल, विधानसभेचं स्पेशल अधिवेशन भरवलं जयललिताबाईंनी आणि विधानसभेमध्ये केंद्र सरकारचा आदेश असा टराटरा फाडला, केंद्र सरकारचा आदेश, आणि सांगितलं एक कणभर सुद्धा आरक्षण तामिळनाडूतलं कमी होणार नाही. आणि केंद्र सरकारला सांगितलं, आदेश दिला, म्हणजे आता केंद्र सरकारचा आदेश फाडून टाकला आणि जयललिताबाई आता केंद्र सरकारला आदेश देते. काय आदेश? जयललिताबाईंनी आदेश दिला की केंद्र सरकारने आमचं एकोणसत्तर टक्के आरक्षण तामिळनाडूचं नवव्या सूचीमध्ये टाका, म्हणजे सुप्रीम कोर्टाची भानगडच राहणार नाही. नव्या सूचीमध्ये जी गोष्ट टाकली जाते त्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज करता येत नाही. एकोणसत्तर टक्के आरक्षण तामिळनाडूचं नवव्या सूचीमध्ये केंद्र सरकारला टाकावं लागलं, जयललिताबाईचा आदेश मानावा लागला, कारण तामिळनाडूमधले ओबीसी क्रांतिकारक आहेत, ते क्रांतिकारक आहेत. तामिळनाडूच्या क्रांतिकारक ओबीसींनी एस सी एस टी ओबीसींचं आरक्षण वाचवलेलं आहे. एकोणीसशे एक्कावन्न साली भारतीय राज्यघटना लागू झाली, एस सींना एस टींना आरक्षण मिळायला लागलं आणि एका वर्षाच्या आत म्हणजे एकोणीसशे पन्नासला घटना लागू झाली आणि एकोणीसशे एक्कावन्नला सुप्रीम कोर्टात केस पडली की एस सी एस टींचं आरक्षण बंद करण्यात यावं आणि घटनेचाच आधार घेऊन सुप्रीम कोर्टाने एस सी एस टींचं आरक्षण काढून घेतलं. एकोणीसशे एक्कावन्न साली सगळ्या प्रकारचं एस सी एस टींचं आरक्षण काढून घेतलं, त्याच्यासोबत ओबीसींचंही काढून घेतलं तामिळनाडूमधलं. आंदोलन फक्त तामिळनाडूमध्ये झालं. एकोणीसशे एक्कावन्नला तामिळनाडूच्या ओबीसींनी एवढं जबरदस्त आंदोलन केलं की केंद्र सरकारला झुकावं लागलं, घटनेमध्ये बदल करावा लागला आणि मग ते एस सी एस टींचं आरक्षण कायम राहिलं. जर तामिळनाडूच्या ओबीसींनी आंदोलन केलं नसतं तर आज दलित आदिवासींना कोणतंही आरक्षण एकोणीसशे एक्कावन्न नंतर बंद झालेलं दिसलं असतं, आजही बंद असतं.
तर दलित आदिवासींचं आरक्षण सुद्धा ओबीसींनी वाचवलेलं आहे. तर त्या तामिळनाडूच्या ओबीसींच्या प्रमाणे आपण का जागृत होत नाही? ओबीसीमध्ये प्रचंड ताकद आहे, सुप्त शक्ती आहे, ती जागृत झाली पाहिजे. हा तुम्हाला सांगतो मी, गेल्या वर्षी गेल्या वर्षी मराठा समाजाचे पंधरा पंधरा वीस वीस लाखांचे पस्तीस मोर्चे निघाले. पंधरा पंधरा वीस वीस लाखांचे मराठा समाजाचे आरक्षणासाठी पस्तीस मोर्चे निघाले. छत्तीसावा मोर्चा मुंबईला निघाला. एवढे लाखा लाखांचे पस्तीस छत्तीस मोर्चे काढून सुद्धा मराठा समाजाला अजून काडी इतकं सुद्धा काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही. परंतु ओबीसींनी फक्त तीन मोर्चे काढलेत. तीन ऑक्टोबरला नाशिकचा ओबीसी मोर्चा गेल्या वर्षाचा, नंतर बीडचा एक ओबीसी मोर्चा आणि तर सचिन राजूरकर आलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली नागपूरचा एक ओबीसी मोर्चा नागपूर विधान विधानसभेवर. तीनच ओबीसींचे मोर्चे निघाले आणि नागपूरचा ओबीसी मोर्चा झाल्यानंतर या सगळ्या तिन्ही मोर्चांचं अवलोकन फडणवीस साहेबांनी केलं आणि ताबडतोब मुंबईला जाऊन मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि ओबीसी मंत्रालय जाहीर केलं. लक्षात घ्या, तीनच मोर्चे ओबीसींचे आणि त्यांचे किती पस्तीस छत्तीस मोर्चे, ते बी पंधरा पंधरा वीस वीस लाखांचे, पन्नास लाखांचे आकडे वर्तमानपत्रामध्ये. अजून काडी इतकं सुद्धा मराठा समाजाला काहीच मिळालं नाही. कारण मराठा समाजाचा मोर्चा हा एका जातीचा मोर्चा होता आणि ओबीसींचा मोर्चा हा तीनशे पन्नास जातींचं प्रतिनिधित्व करणारा मोर्चा होता. लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्वाला किंमत असते, संख्येला किंमत नसते. तुम्ही किती संख्येने आहेत ते नाही महत्वाचं. एकाच जातीचे पंधरा लाख पन्नास लाख लोक रस्त्यावर आले काहीच होणार नाही. एकाच धर्माचे पन्नास लाख साठ लोक एकत्र आले काहीच होणार नाही. पण अनेक जातींचे प्रतिनिधित्व जर करून एकत्र आलेत आणि त्यांचा मोर्चा पाच हजाराचा जरी असला तरी त्याला लोकशाहीमध्ये किंमत आहे आणि ती किंमत तीनशे पन्नास जातींच्या ओबीसी समुदायाच्या त्या तीन मोर्चांमुळे मिळाली आणि आपल्याला ओबीसी मंत्रालय मिळालं. आज सचिनजी किती तीन हजार दोनशे कोटी मिळालेत ना ओबीसींना? ओबीसी मंत्रालयाला किती मिळाले महाराष्ट्रात ते सांगतील तुम्हाला. बघा, आपली ताकद आहे, फक्त थोडीशी वाढवा. जेवढी ताकद तुम्ही कराल तेवढंच तुम्हाला मिळेल. अजून अजून मोठी ताकद करा, जनगणना होईल आणि पन्नास टक्के सरकारी तिजोरीमधून मिळेल तुम्हाला. आज आपला ओबीसी बेरोजगार मुलगा त्या ओबीसी महामंडळात जातो कर्ज मागायला, दहा हजार रुपयाचा अर्ज करतो, सात आठ हजार रुपये मिळतात आणि तेवढ्यामध्ये तो काय उद्योग सुरू करणार. पण जर जनगणना झाली आणि पन्नास टक्के रक्कम ओबीसी मंत्रालयामध्ये जर आली तर ओबीसी वित्त महामंडळ जे आहे, ओबीसी महामंडळ, तिथं एवढा प्रचंड प्रमाणात पैसा येऊन पडेल त्या महामंडळाकडे. जेव्हा आपला मुलगा जाईल अर्ज दहा हजार रुपयाचं कर्ज द्या म्हणून, तो तिथला ऑफिसर सांगेल, अरे अरे पोरा तू दहा हजार काय मागतो बाबा, तू पन्नास लाख माग ना, भरपूर पैसे येऊन पडलेले आहेत ओबीसीच्या नावावर, एवढे पैसे येऊन पडतील. आणि मग आपला जो मुलगा आहे तो उद्योजक बनू शकतो. पन्नास टक्के जर लोकसंख्या कागदावर आली तर आम्हाला पन्नास टक्के आरक्षण द्या म्हणून आपल्याला त्यांच्या मागे लागता येईल. विचार करा, पन्नास टक्के आरक्षण ओबीसींना मिळणं म्हणजे सगळी महानगरपालिका ओबीसीच्या ताब्यात येईल ना, आणि मग ओबीसी ती महानगरपालिकेची तिजोरी आमच्या लोकांच्या हातात येईल. हे आमचे सगळे नेते जे इथं बसलेले आहेत ओबीसींचे, हे पन्नास टक्के आरक्षणातून महापालिकेत निवडून जातील नगरसेवक म्हणून. आणि पन्नास टक्के म्हणजे सर महानगरपालिकेची सगळी सरकारी तिजोरी ताब्यात येणं, जिल्हा परिषदची सगळी सरकारी तिजोरी ताब्यात येणं, आणि मग ओबीसीसाठी हे माणसं काम करू शकतील. आज आमचे हे सगळे ओबीसी नेते का काम करू शकत नाही? अरे पैसाच नाही तर तुमच्यासाठी काम करणार कुठून? तर या सगळ्या आमच्या ओबीसी नेत्यांना जर काम करण्यासाठी जर त्यांना काही वाव द्यायचा असेल तर ओबीसी जनगणना होणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो आणि थोडक्यात संपवतो मी आता, कारण बराच उशीर झाला आहे. आणि हे पुस्तक जे याच्यात सगळं लिहिलेलं आहे ते वाचा तुम्ही घरी जाऊन, मनन थोडंसं वाचनाची जरा आता म्हणजे किती दिवस तुम्ही दुसऱ्यांच्या तोंडून पोथ्या वाचत बसणार, कधीतरी आपली एखादी पोथी तरी धरून बसा जरा. ह्याच्यामध्ये या पुस्तकाची किंमत शंभर रुपये, आज तुम्हाला बाहेर ते पन्नास विकायला ठेवलं आहे, आज शंभर रुपयाचं पुस्तक आज तुम्हाला पन्नास रुपयात मिळेल. प्रत्येकाने प्रत्येकाने दोन पुस्तकं विकत घ्यायची आहेत, एक स्वतःसाठी आणि एक शेजारच्या ओबीसीसाठी, जो इथं आला नाही त्याच्यासाठी, म्हणजे त्याला कळेल की आपण कार्यक्रमाला गेलो नाही. लक्षात घ्या, हे जे जमणं असतं ना, ही ही ताकद असते आपली, लक्षात घ्या. ही हे आकडे जातात वरती की हे लोक किती जागृत आहेत आणि किती संख्या आहे, हे आकडे वरती जातात. मला जेव्हा मला जेव्हा एकोणीसशे त्र्याण्णवला मंडल आयोग लागू करण्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्याचं आमंत्रण मला माझ्या घरी आलं. महाराष्ट्रामध्ये शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांच्या सहीचं पत्र माझ्या घरी एक पोलीस पोलीस शिपाई माझ्या घरी द्यायला आला की मंडल आयोग कसा लागू करावा याची मीटिंग मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावर आहे, ती ती मीटिंग मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. तर मी ते पत्र घेऊन एस पी ऑफिसमध्ये गेलो.
एस पी ऑफिसमध्ये गेलो, त्यांना विचारलं की मी कधी मंत्रालयात गेलो नाही, माझे कुठल्याही राजकीय नेत्याबरोबर काही संबंध नाही, तरी मला हे मंत्रालयातून पत्र कसं आलं? एस पी साहेबांनी सांगितलं की तुम्ही जे मंडल आयोगाच्या सभा घेतायत एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी पासून गावागावामध्ये जाऊन भाषणं केलेली आहेत, मंत्रालयावर मोर्चे काढलेले आहेत, धरणे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत तुम्ही महाराष्ट्रभर, तर तुमचं जे महाराष्ट्रभर जे काम आहे त्यांचा अहवाल रायटिंगमध्ये रिपोर्ट तयार करण्याचं काम police department, L I B department करतं पोलिसांचं, आणि हा सगळा अहवाल मंत्रालयात जातो आणि कोण खरोखर काम करतो आणि कोण काम करत नाही याची सगळी तिथे शहनिशा होते. आणि त्या रिपोर्ट त्या पोलिसांच्या रिपोर्टच्या आधारावर तुमचं नाव पुढे आलं आणि तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या सहीचं पत्र आलं. तर ही ताकद आपल्याला दाखवली पाहिजे. उद्याच्या पेपरमध्ये आपण किती बी आकडा छापला की ओबीसी जनगणना परिषदेला पन्नास हजार लोक आलेले होते, पेपरमध्ये आकडा छापून येईल, तर तोच आकडा खरा असेल की जो इथे कुणीतरी एल I बीचा पोलीस कर्मचारी इथं बसलेला असेल आणि तो हे सगळं पाहत असेल, तो तो जे रिपोर्टमध्ये पाठवेल तेच शासन मान्य करतं. लक्षात घ्या, हे हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही जे स्वतःबद्दल आज एक वेगळ्या मगरुरीमध्ये आहोत आपण, की जे सगळ्यांचं होईल ते आपलं बी होईल. बारासनी वाईन खाटवर जीव जाय, आपल्या अहिराणीमध्ये म्हण आहे, हे करणं चुकीचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि संपवतो. शहरामधले जेवढे बी लोक आहेत त्यांना विचारा की तुमच्या मुलीसाठी तुम्ही तुम्हाला कसा जावाई पाहिजे, कोण जावाई पाहिजे. तुमच्या मुलीसाठी तुम्ही जर नवरा शोधत असाल तर कोण कसा पाहिजे तुम्हाला, तर प्रत्येक जण सांगतो माझ्या मुलीला नोकरी करणारा माणूस पाहिजे जावई म्हणून. शेतकऱ्याला मी मुलगी देणार आहो असा एक तरी माणूस दाखवा शहरामधला, ही माझी मुलगी मी आता शेतकऱ्याला देणार आहे, शेतकऱ्याशी लग्न करणार, मला एक तरी दाखवून द्या. प्रत्येक जण म्हणतो नोकरी करणारा जावई पाहिजे, मग तो शिपायाची नोकरी करत असेल तरी चालेल. मला सांगा, आरक्षण जर खतम झालं, नोकऱ्या खतम होत आहेत, तुम्हाला नोकरी करणारा जावई कुठून मिळेल? नोकरी करणारा जावई शोधून मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न नाईलाज असतो शेतकऱ्याशीच लावावं लागेल. आणि हा शेतकरी जावई लग्नानंतर दोन वर्षाच्या आतच आत्महत्या करणार, करणार म्हणजे करणार, गॅरंटीने, मी गॅरंटी देतो. तुमच्या मुलीचा शेतकरी नवरा लग्न झाल्यानंतर दोन वर्षांनी तो आत्महत्या करणार, तुमची मुलगी विधवा होऊन रणकी होऊन घरी परत येणार म्हणजे येणार.
पुढच्या पुढच्या पिढीच्या वाट्याला हे आपल्या ताटामध्ये येणार आहे की आपल्या मुली विधवा होणार आहेत मोठ्या संख्येने. आणि जर हे होऊ द्यायचं नसेल तर आत्तापासून जागृती दाखवा, आत्तापासून जागृती दाखवा. भिकारासारखी परिस्थिती होणार आहे आपली पुढच्या येत्या काळामध्ये, ती होऊ द्यायची नसेल तर आत्तापासून आपण जागृत झालं पाहिजे. अन्यथा कधीतरी धिवरेजी बोल सांगतील तुम्हाला की तोंडाला गाडगं मडकं बांधून पेशवाईमध्ये दलितांना फिरावं लागत होतं. काळ बदलतो, परिस्थिती बदलते, गाडगे मडके बांधणारे पण बदलतात. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये ही जी फडणवीसी पेशवाई आहे ती ओबीसींच्या गळ्यामध्ये गाडगं मडकं बांधणार आहे. नावी, धोबी, कुंभार, शिंपी, धन.